श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येकाला स्वामी महाराजांची सेवा करायची असते. आता गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येकजण स्वामीचरित्र सारामृत पठण करत आहे. कोणी गुरुचरित्र पारायण करणार आहे तर कोणी तारक मंत्राची सेवा करत आहे. प्रत्येकाला जमेल तशी सेवा स्वामी महाराजांची करत आहेत. पण आपल्याला देखील स्वामी सेवा करायची आहे, पण घरामध्ये मांसाहार करताय. मी मांसाहार करत नाही, पण माझ्या घरातील दुसरे व्यक्ती मांसाहार करताय, मग स्वामी सेवा कशी करावी? किंवा मी मांसाहार करते पण मला स्वामी सेवा देखील करायची आहे, मग मी स्वामी सेवा कशी करू शकते? याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर घरामध्ये गुरुचरित्र पारायण करायचे असेल तर गुरुचरित्र पारायण करताना मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य असतो. अशा वेळेस आपण घरामध्ये मांसाहार देखील बनवू नये, तसेच घरातील कोणत्याही व्यक्तीने मांसाहार हा ग्रहण करू नये. गुरुचरित्र पारायण काळात आपण सात्विक अन्नच ग्रहण करावे. हा गुरुचरित्र पारायणाचा नियम आहे आणि तो आपल्याला पाळावाच लागतो, तरच आपल्याला त्याचे फळ मिळते. खूप जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही मांसाहार करतो तर आम्ही सेवा करावी की नाही करू? मग मांसाहार केल्यावर स्वामी सेवा किंवा इतर देवतांच्या सेवा कराव्यात की नाही? पण मांसाहार करायचं नाही म्हटलं तरी अडथळा बनून मध्ये येतो. आपल्या सर्वांच्या मनात खूप साऱ्या प्रश्नांचं वादळ निर्माण होतं, जसे की आम्ही मांसाहार करतो मग स्वामी सेवा कशी करायची? मी मांसाहार करत नाही पण घरचे करतात, तर मी स्वामी सेवा करू शकतो की नाही? मी ज्या दिवशी मांसाहार केला आहे त्या दिवशी स्वामी सेवा कशी करावी? अशा प्रकारचे खूप प्रश्न आपल्या मनात निर्माण होतात. आणि आपल्या मनामध्ये असे खूप सारे प्रश्न असताना सेवेत लक्ष लागणं म्हणजे थोडं कठीणच असते. त्यामुळे आपण आपल्या मनात चालत असलेल्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे आज बघणार आहोत. आपल्या सगळ्यांना स्वामी सेवा करायची असते, पण मांसाहार या शब्दामुळे आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या मनामध्ये नकारात्मकता होते. आपल्याला मनापासून वाटत असतं की स्वामी सेवा करावी आणि दुसरीकडे आपण मांसाहार देखील करतो. हा अशुद्ध भाव आपल्या मनात येतो. पण जेव्हा आपण शुद्ध शाकाहारी अन्न घेतो त्यावेळी आपल्या मनात कुठल्याही शंका येत नाहीत. पण तसे जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण करतात तेव्हा तुम्ही मानसिकदृष्ट्या स्वतःला अयोग्य समजतात आणि त्यामुळे आपल्या देवतेची, आपल्या स्वामींची सेवा करणे, भक्ती करणे अयोग्यच असते. जेव्हा घरात मांसाहार जेवण बनवलेले असते तेव्हा घरातील वातावरण रोजच्या दिवसासारखं नसतं. त्या दिवसात थोडासा बदल असतो. जर तुम्ही लक्ष दिले तर ते तुम्हाला नक्की जाणवेल. त्या दिवशी घरात अशांतता वाढते, घरात वादही होतील. म्हणून मांसाहार हा स्वामी सेवेतील अडथळा होऊ शकतो. मग आता यावर उपाय काय करायचा?
तर जेव्हा तुम्ही मांसाहार अन्नग्रहण केला असेल तेव्हा स्वामी सेवा न केलेलीच बरी आणि तसेही स्वामी भक्त सेवा करणारही नाहीत. पण एक गोष्ट लक्षात ठेवावी, आपला तो दिवस स्वामी सेवा विना वाया गेला असे समजावे. कारण श्री गुरुचरित्र ग्रंथात लिहिलेले आहे, ज्या दिवशी पुण्य घडले नाही तो दिवस गेला वाया, तया यमाशी करुणा नाही, म्हणून करावे पुण्य तात्काळ. या वाक्याचा अर्थ आहे, ज्या दिवशी आपल्या हातून पुण्य घडणार नाही तो दिवस वाया गेला असे समजावे, पण त्या यमाला नसते, त्यामुळे तात्काळ पुण्य करावे लागते. मग या मांसाहारामुळे आपला तो एक दिवस वाया गेला एवढे मात्र नक्की आहे. आता हे सगळे आपल्या मनातील विचार झाले, पण आपल्या मनालाच प्रश्न करायचा की मी स्वामींची सेवा करतो, मग स्वामींना आवडत असेल का मी मांसाहार केलेला? याचं उत्तर तुम्ही स्वतः शोधण्याचा प्रयत्न करा. आता जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं असेल, तुम्ही 21 दिवसाची सेवा किंवा 11 दिवसाची सेवा संकल्प करून करत असाल तर तुम्हाला चुकूनही या दिवसामध्ये मांसाहार हा करायचा नाही. तसेच तुम्हाला जर एखाद्या दिवशी स्वामी सेवा करायची असेल, मग आठवड्यातून तुम्ही फक्त गुरुवारी स्वामी सेवा करणार असाल तर आपल्याला गुरुवारी मांसाहार करायचा नाही. तसेच बुधवारी संध्याकाळी देखील आपण मांसाहार हा करू नये. घरातील लोकांना देखील सांगून ठेवावे की घरामध्ये मांसाहार हा करू नये. आपण मांसाहार केला तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते आणि आपण जी काही सेवा करत असतो त्या सेवेचं फळ देखील आपल्याला मिळत नाही. त्यामुळे या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. शक्यतो तरी गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही मांसाहार करूच नका, मग तुम्ही कोणतीही सेवा करू शकता. आणि जर घरात असे काही व्यक्ती असतात की ते आपलं ऐकतच नाही, अशा वेळेस मग काय करावं? मग जी काही महिला आहे त्या महिलेने स्वामी महाराजांकडे माफी मागावी किंवा तुम्ही अगदी केंद्रामध्ये जाऊन सेवा करू शकता. तसेच स्वामी महाराजांच्या नामस्मरणाची सेवा देखील तुम्ही करू शकता. नामस्मरण कुठेही कसेही आणि कधीही केले तरी पण चालते. फक्त आपण जी काही सेवा करणार आहोत ती मनापासून आणि श्रद्धेने करावी. स्वामी महाराजांना तुम्ही सांगायचं आहे की मी खूप प्रयत्न करते, पण माझ्या घरातील असे काही व्यक्ती आहे की ते या गोष्टीसाठी ऐकतच नाही, पण मला तुमची सेवा करायची आहे, ती सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या आणि तुम्ही मग सेवेला सुरुवात करू शकता. मग नामस्मरण सेवा करा किंवा तारक मंत्राची सेवा करा, पण आपण स्वतः घरामध्ये मांसाहार हा बनवून द्यायचा नाही. आपण स्वतः एकनिष्ठ राहायचं आहे आणि मांसाहार चुकूनही करायचा नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.